कसे आहात ना तुम्ही लोक? सिरियसली एवढ्या चांगल्या टॉपिकवरती मी व्हिडिओ बनवते, पण नाही, सासू सासरे ननंद आणि फॅमिली ह्याच्यावरती व्हिडिओ आले आणि ही स्पेशली भावकी आणि नातेवाईक यांच्यावर व्हिडिओ आले की एका दिवसामध्ये वन मिलियन व्ह्यूज. खरं खरं सांगा, बिग बॉस बंद होत आहे म्हणून तुमची इच्छा आहे ना काहीतरी एंटरटेनमेंट उरलं पाहिजे लाईफमध्ये. भांडणं पाहिजे आम्हाला, आम्हाला ऐकायचंय, फ्रस्ट्रेशन आहे आमचं, आम्हाला बोलता नाही येते. ज्योती बोल, तू बोल. आता तुम्हाला ते हॉट टॉपिक अजून एक आहे. ज्या मुली त्यांचं घरचं व्यवस्थित असतं तरी पण बोलतात की आम्हाला हिस्सा पाहिजे भावाचा, त्याच्यावर बोल काहीतरी. तर ह्याच्यावर एक बेस्ट उपाय, ठीक आहे. आता तुम्हाला आता सांगते, प्रत्येकाच्या घरामध्ये वेगळी सिच्युएशन आहे. लगेच ना बोलत लगेच कमेंटमध्ये रडायला येऊ नका, माझ्या घरी असं नाही, माझ्या घरी तसं नाही. प्रत्येकाची सिच्युएशन वेगळी आहे. ज्याच्या घरात जी सिच्युएशन फिट होते त्याने हे करू शकता. मी असं माझं सजेशन देते, ओके. तुम्हाला काही तुमच्या घरात भांडणाला लावत आहे. आणि हे एक गोष्ट डोक्यामध्ये ठेवा, रामायण महाभारत दोन्ही बघते मी. असं बोलू नका कमेंटमध्ये ज्योती काय नुसतं महाभारतच बघत असते, रामायण पण बघत जा. तुम्हाला माहिती आहे ना, माहिती आहे ना तुम्हाला रावणाचा कसा गेम झाला भावानेच. सो प्लीज यार, हे दोन्हीकडे काही ना काहीतरी असतंच, ओके. तर तुम्हाला मी सांगते आता. भावकी आणि नातेवाईक यांच्या खतरनाक भांडणानंतर आता मेन गॉसिप आलेला आहे. बायकांकडून बरेच गेम आलेले आहेत. ननंदवरती काहीतरी बोल ग ज्योती, ननंदवरती काहीतरी बोल, आमचा जीव नुसता खाल्ला या नंदांनी. आल्यानंतर ह्यांना खायला पाहिजे, गिळायला पाहिजे, ह्यांची सेवा करा, ह्यांचा माहेर वशीन बघा. आल्या की निघत नाहीत लवकर, तशाच घरात बसतात, विचार पण नाही करत, वहिनीला कंटाळा आलाय नाही आलाय, नुसतं डोकं खाल्लं आमच्या नंदांनी आणि आमच्या सासूला भडकवतात, आग लावतात, आमच्या संसाराचा सत्यानाश करतात. आणि एवढं सगळं करून नाही त्यांचं भागलं की उतार वयात येतात बोंबलत आणि बोलतात आम्हाला हिस्सा द्या, हिस्सा द्या. ह्यांच्या घरात सगळं असून पण ह्यांना भावाचं वर पाडायचंय, तर काय करायचं आम्ही ज्योती? अशा वेळी त्यांना सांगायचं तुमचा भाऊ आई वडिलांना सांभाळतो तर तुम्ही एक महिना आई वडिलांना घेऊन सांभाळा. जर त्या बोलल्या आम्ही का सांभाळू, आम्हाला नाही सांभाळायचं, आम्ही आमचं सासर बघायचं की माहेर बघायचं, तर त्यांना बोलायचं ठीक आहे, त्या महिन्याचा खर्च तुम्ही द्यायचा. बघा, चार भावंड असतील तर प्रत्येकाने तीन तीन महिने घ्यायचे वाटून. हा, तीन चौक बारा, तीन महिने मोठा सांभाळेल, तीन महिने बारका सांभाळेल, तीन महिने मोठी बहीण सांभाळेल, तीन महिने बारकी बहीण सांभाळेल. खर्च द्या, महिन्याला दहा हजार द्या, मग समान हिस्से पण मागायला या. आई वडिलांचा खर्च केला तर हिस्सा पण मिळणार. पोरं आई वडिलांना बघतायत म्हणून ते हिस्सा मागतायत. पोरींना पण जर आई वडिलांना बघायचं असेल, पैसा द्यायचा असेल तर हिस्सा हक्काने मागा. मी आहे तुमच्याबरोबर खरंच. आता काही वात्रट लोक येणार आणि मला कमेंटमध्ये बोलणार, ज्योती तू पण कोणाची तरी ननंद आहेस, तू पण कोणाला तरी त्रास देत असशील तर तू काय करणार, तू हिस्सा मागायला जाणार, वरबडायला जाणार किंवा तूही तुझ्या आई वडिलांना सांभाळणार? तर आत्ताच सांगते, आम्हीच आमच्या आई वडिलांना सांभाळतो, <laughs> मग हिस्सा आमचाच आहे. जे सांभाळणार त्यालाच सगळं मिळणार, जे नाही सांभाळत, फॉर एक्झाम्पल बरेचसे लोक आहेत ज्या सुना नाही सांभाळत त्याच्या सासू सासऱ्यांना, नाही सांभाळत त्यांना काहीच नका देऊ, नका देऊ. नाही सांभाळायचं देता कशाला तुम्ही लोक, देता म्हणून ते घेतात. सरळ बोलायचं दर महिन्याला आई वडिलांचे पैसे पाहिजेत खर्चायचे. हा, आई वडील नसते मागत तरी आम्हाला पाहिजे, कारण आई वडील सगळ्यांचे. नऊ महिने नऊ दिवस सगळ्यांना पोटात ठेवलंय. तुला काही स्पेशल ट्रीटमेंट नव्हती की तुला बारा महिने ठेवलंय, नाही ना, तुला पण नऊ महिने नऊ दिवसांनी बाहेर आलेस तू. तर सगळ्यांना समान हक्क जर न्यायालयाने दिले तर समान हक्क सगळ्यांनाच मिळणार. हिस्से समान पाहिजेत तर आई वडिलांची सेवा समान करा. मी सांगते तुम्हाला, तुमचं खूप चांगलं होणार खरंच.